नमस्कार, इंदिरा भाऊ नैसर्गिक शेतीमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. मी Amrut Kulkarni आपले सहर्ष स्वागत करतो. पाहू शकता आपल्याला हे बियाणं आणलेलं आहे आपण. व्हिडिओ इंटरेस्टिंग होणार आहे. तर भेंडी लागवडीचं आपल्याला प्रत्यक्ष घ्यायचं आहे. कुंडीमध्ये आधी आपल्याला याचे बी टाकून, म्हणजे बी हे करून त्याचं बी लागवड करून त्याचं आपल्याला उगवणूक किती हे पाहायची. याच्यात सांगितलं तसं हे अजित सीडची भेंडी आहे. पहा, अजित 151 भेंडीचं सीड हे आणलेलं आहे आपण. 50 ग्रॅमची हे पाहू शकता,
आता ऊन.
काय होईल तिला? अरे घंटाभर काय
50 ग्रॅमची पॅक आहे.
उठ का?
65% जर्मिनेशन आहे, पण आपण पाहूया तरी याला चेक करू.
हा, बरं लागले पण मस्त.
आपल्याला लागवड देखील करायची आहे.
घरात गेला येऊ वाटत.
आणि हे आहे सौम्य गवारीचं बियाणं आहे हे, सौम्य 700.
मग आता हे काय करायचं, इथे घेऊ का हिला?
अरे ह्याच्यावर जाऊ.
याचं जर्मिनेशन आहे जास्तीत जास्त 70%, त्याचं 65%.
त्याला टेकायचे मागे इथं
हल्दी घाटी कंपनीचे आहे. तर सुरुवातीला कुंडी कशी भरायची ते पाहूया आणि नंतर आपण त्याचं लागवड करणार आहोत कुंडीमध्ये.
हा, कुठं झालं पलंग?
पलंग नाही झाला तर
हा,
मला आत बसायचं, आता ऊन लागायला लागली ना.
मग रुमाल बांधा ना तोपर्यंत, जर तुम्हाला मऊच जर पाहिजे असेल
तर आपण काय करणार आहोत, सुरुवातीला
आता कोणी येते
तर जसं तुम्ही याला बांधता तसं इकडं पाहा ना, हटवायला जाताना.
कुंडी भरणार आहोत. कुंडी कशी भरायची मी तुम्हाला दाखवतो. हे पहा, आपण याला छिद्र आहेत पहा, ह्या पहा असे छिद्र आहे त्याला.
हा, ते इतक्यात इतक्यात घेते बघा, आता फिट नाही त्या पाट्यात.
साधारणपणे 7 होल आहे त्याला आणि अजून 2-3 ह्या पहा, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 होल आहेत.
हा, काय जर तुम्हाला मत जायचं असेल मध्ये टेकू बरं का.
7 दिसतात कारण की सुरुवातीला याच्यात आपण झाडे लावलेली आहेत. गेल्या वर्षी या कुंड्या आम्ही मल्हारी म्हाळसाकांतांचा उत्सव होता त्यावेळेला विकत घेतल्या होत्या.
दाबले थोडं दाबले. मी मरेल खाली.
साधारणपणे 30 रुपयाला एक छोटीच कुंडी, पण किंमत त्याची. आता काय करायचं, जे खडी गोटी नाहीत अशी माती आपल्याला याच्यात भरून घ्यायची.
बस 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 बस.
आणि कुंडी किती भरायची पहा, साधारणपणे इथपर्यंत कुंडी आपल्याला भरायची आहे.
आता हळूहळू भांडे घासले होते.
साधारणपणे इथपर्यंत, ह्या रेषेच्या थोडी वर, फुल नाही भरायचे आपल्याला, कारण की भाजीपाल्याचं बियाणं आहे ते, काही आपलं झाड झूड नाही आपलं, म्हणजे फळ झाड फुल झाड नाही आहे.
नाही नाही नाही, तिथे निघत नाही.
याच्यात जर्मिनेशन एकदा चांगलं झालं, किती दिवसांनी होतं हे पाहायचं आपल्याला.
त्या पायाची
ते झाले की मग आपण त्याचे बियांचे गवारीचे आणि भेंडीचे लागवड करणार आहोत. झूम करा जरा कॅमेरा खाली.
पायाची
बरोबर आपण सांगितल्याप्रमाणे कुंडी आपल्याला भरून घ्यायची.
रोल आणायचं चौक डपडे. आता सकाळी
काही असे खडे गोटे असतात ते आपल्याला बाजूला करायचे.
नाही कृष्णा
हा, हे पाय.
म्हणजे कूलरचे घाला तरी किती
शेतातील आपल्या हे आहे, ही वावरी आहे शेतातील.
तर मग तारा घेऊन येतात.
आता ही आपली अशी कुंडी भरलेली आहे.
इतक्या ताराच्या तारा आहे का माझ्या?
आता आपल्याला बियाणे याच्यात भेंडीचे काय आणि गवारीचे काय असे भरणार.
तीन पडलं तुमचे कलर कटर काय ती कलर खालेली
गवारीचे दुसऱ्या याच्यात भरायचे आहेत, कारण ओळखू येणार नाही पुढे ते उगवलं. भेंडीचे याच्यातलं सुरुवातीला आपण हे पहा भेंडीचं बी
पडल्यानंतर ती कमी होत असते.
गोंधळ मला तार
याचं हे स्क्रीनशॉट काढ याचा, म्हणजे ते बंद कर, व्हिडिओ बंद कर.
तुम्ही सांगत होते ना मोठं मला एक
व्हिडिओ चालू असताना काढणार.
मी घेतली बा
मग काढू.
हां,
7,000ला आहे बा.
अजित 151 असा आहे पहा.
2,000 दिलं.
हे पहा, व्हॅलिडिटी आहे याची साधारणपणे 19/4/25पर्यंत आणि डेट ऑफ टेस्ट घेतलेली 20/7/2024 आणि डेट ऑफ पॅकिंग आहे 25/7/2024.
म्हणणार कोणी असलं गिऱ्हाईक सांगा नाही. माग एक वर्ष होता निवांत 3,000.
आता हे आपण लावणार आहोत.
भेंडी सारखी आता विकायची तीनला फाट्यात मग
नाही पण वापरली आता, आता तिथं वापरलं नाही काही.
5 तरी आहे पाहिजे त्याची किंमत 5 3,000 रुपये बिल लागले पाहिजे.
हा
तिने मग तशी राहिली काय चढत नसते पाहिजे.
काय तिला काय पाण्यात नाही मोटरी मारून चढतच
अजून फोड ना.
हिला काय होईल?
ती वरतीच आहे हिला ते चांगले वातावरण असेल तिथे ते चांगले राहते.
फोड सगळी.
काय झालं झालं काय आता पैसे फिरले बिचारे.
साधारणपणे इतके बिया काही लागत नाहीत आपल्याला, पण किमान 5 बिया आपल्याला लावायच्या आहेत, किमान 5.
ती काय भंगार वस्तू थोडी घेत उद्या कोणाला.